दादा कसं वाटतंय? आपण सर्व प्रकारचे टॅक्सेस भरून सुद्धा आपण प्रशासनाला विचारपूसही करायची नाहीये का? पुण्यामधल्या होळकर ब्रिजच्या इथली ही परिस्थिती बघा आणि सर्वसामान्य जनता सर्व टॅक्सेस भरून सुद्धा अशा परिस्थितीत जगतीये. लाज वाटते, लाज. आपण पुण्यामध्ये आहोत, पुण्यामध्ये पुण्याची अवस्था ही अशी. पुण्यामधल्या रोड कंडिशन जर अशा असतील तर कोणाला प्रश्न विचारायचे? ही काय परिस्थिती आहे पुण्याची? आज आपण लाखो रुपयाच्या गाड्या घेतो, अशा खड्ड्यांमुळे गाड्यांचं नुकसान होतं, शरीराचं नुकसान होतं. कोण रिस्पॉन्सिबल आहे याला? का रिस्पॉन्सिबिलिटी घ्यायचीच नाहीये राजकीय नेत्यांनी? ही काय परिस्थिती आहे? आणि तुम्ही जनतेला उगीच विकासाची गाजरं दाखवायची, हा विकास आहे का? याचं स्पष्टीकरण कोण देणार? काय अवस्था आहे रोडची, कोण बोलायचं? याला विकास म्हणायचा का? उतरा की दादा, याला म्हणतात विकास. ट्रक.
दरवर्षी आरटीओ टॅक्स भरता का? कसं वाटतंय?
लय आता बघा तुम्ही.
चला, कसं वाटतंय?
एकदम मस्त काम करताय तुम्ही, जबरदस्त.
आणि हे कसं आहे? Audi Audi wow, unbelievable. काय वाटतंय खड्ड्यातनं?
दोन महिन्यापासून हीच अवस्था आहे, दोन महिन्यापासून हीच अवस्था आहे आमची.
हा चला, पुण्याला एवढ्या उत्तम परिस्थितीत ठेवल्याबद्दल सर्व राजकीय नेत्यांचे मनापासून आभार मानतो. खूप छान कंडिशन आहे, रोड कंडिशन अतिशय उत्तम क्वालिटीचे रोड आणि रोडची कंडिशन आहे.